मूर्तिजापूरमध्ये पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचा युवतीने दिला अनोखा संदेश. मूर्तिजापूर येथील एका महाविद्यालयीन तरुणीने पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याचा अनोखा प्रयत्न केला आहे. कुमारी रेणुका साक्षी श्रीकांत जोशी या युवतीने स्वहस्ते शाडू मातीचा गणपती तयार करून पर्यावरणाचे महत्त्व समाजात पोहोचवले आहे. अवघ्या दोन दिवसात शाडू मातीपासून गणपतीची मूर्ती तयार करून तिने आपल्या घरी प्रतिष्ठापना केली आहे. समाजाला पर्यावरक पूरक गणेश उत्सव साजरा करण्याचा संदेश दिला. पर्यावरणपूरक महत्त्वाचा मुहूर्ताचा निर्णय रेणुका हिने माध्यमाशी बोलताना सांगितले. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या नदी अथवा विहिरीत विसर्जित केल्यानंतर त्या लवकर विरघळत नाहीत आणि त्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचते. या मूर्त्या विसर्जित केल्यावर नदी आणि विहिरी दूषित होतात, ज्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. युवतीच्या म्हणण्यानुसार शाडू मातीपासून बनलेल्या गणपतीच्या मूर्ती एका कुंडीत किंवा इतरत्र विसर्जित केल्यानंतर त्याच मातीमध्ये वृक्षारोपण करता येतो, ज्यामुळे पर्यावरण सुरक्षित राहतो. रेणुकाईने सांगितले की लहानपणी आई बाबांसोबत मार्केटला जायची तेव्हा मूर्तिकार बाप्पांच्या मूर्ती आपल्या हाताने बनवताना पाहत होते. त्यावेळी माझ्या या कलेची रुबाब झाली. त्याचप्रमाणे तिने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्यासाठी या कला कौशल्याचा वापर केला आहे. रेणुका हिच्या या पर्यावरणपूरक उपक्रमामुळे स्थानिक समाजात जागरूकतेची लाट आली आहे. तिच्या कलेने आणि पर्यावरणासाठी केलेल्या प्रयत्नांनी इतरांना प्रेरित केले आहे आणि आगामी गणेश उत्सवात शाडू मातीच्या मूर्ती वापरण्याची प्रेरणा दिली आहे. Maharashtra News one प्रतिनिधी श्याम वाळस्कर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
अ, काय सांगशील, अ, तू आता मूर्ती सध्या घडवत आहे, अ, तुला ही प्रेरणा कोणी दिली गणपती बाप्पा अ, घडवायचे?
मी लहानपणापासून आई आई वडिलांसोबत जेव्हा कारखान्यात जायचे तेव्हापासून मला मूर्तिकार जेव्हा दिसायचे की ही मूर्ती बनवत आहे, मला पण असं वाटायचं की मी पण मूर्ती बनवू शकते का. मग मी घरी येऊन चित्र काढून बघायचे आणि मग मला त्याच्यावरून विचार आला मी मूर्ती बनवू शकते असं.
अ, मला सांग, अ, सध्याच्या याच्यामध्ये तू मूर्ती घडवत आहे, तर ही मूर्ती कशाची?
ही शाडू मातीची मूर्ती आहे.
बरं, आणि शाडू मातीच काय म्हणजे असं काही संदेश द्यायचा आहे तुला किंवा काही?
हो, कारण की पर्यावरणाला धोकादायक नसते. बाप्पाचं विसर्जन असताना आपण कुंडीत ह्याचं पुन्हा मातीपासून झाड तयार करू शकतो. तेच आपण प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती विरघळायला एक महिना लागतो जवळपास, त्यासाठी शाडू मातीपासून.
बरं, मला सांग अ, की तू आता बाप्पा घडवत आहे, ही एक कला तुझ्यामध्ये एक रुजलेली आहे. याच व्यतिरिक्त आणखी कुठल्या कुठल्या कला तू अ, म्हणजे जसं की बाप्पा घडवत आहे, आणखी काय काय तू करतोस?
मला चित्र काढायला आवडतं.
चित्र कुठले कुठले चित्र आता काय?
देवांचे किंवा माणसाचे फोटोचे वगैरे.
बरं, काय एक संदेश देशील तू अ, या मूर्तीच्या माध्यमातून, जे या तू कला तू जे प्रगट करत आहे त्या अ, याच्यातून शा- पर्यावरणाला?
मी झाडे लावा झाडे जगवा, पण त्यासाठी झाडे पण जगले पाहिजे. त्यासाठी आपल्याला पर्यावरण सुद्धा वाचवावं लागणार. म्हणून शाडू मातीची मूर्ती ब सगळ्यांनी अशी बनवावी असा संदेश मी.
अ, शेवटचा प्रश्न मी तुला विचारतो की यंदाचं जे अ, गणेश उत्सव आहे हे एक प्रशासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्य महोत्सव म्हणून अ, साजरा केला जात आहे. अ, त्याच्यामध्ये अ, हा एक विषय घेतलेला आहे, पर्यावरणपूरक अ, गणपती अ, मूर्ती तयार करणे, शाडू मातीच्या मूर्तींचा तयार करणे. तिथे तुझ्यासारख्या अ, जे कलाकार आहेत त्या कलाकारांना या माध्यमातून वाव मिळेल आणि प्रशासनाने जे केलेलं आहे माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, तर याच्याबद्दल काय म्हणशील तू की अ, अशा जे स्पर्धा आहेत त्या राबवायला पाहिजे अ, शालेय स्तरावर, महाविद्यालय स्तरावर?
हो, स राबवायला पाहिजे. असे कलाकार येतात त्यातून नवीन नवीन समोर. बस.